हॅलो, बोला दादा. हॅलो, कुठं? एम I D सीला काय झालं?
हक्काचा पेन्शन आमच्या हक्काची. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. सीआयटीयू जिंदाबाद, सीआयटीयू जिंदाबाद, कामगार एकता जिंदाबाद.
विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं, काय मागणी?
अ, केंद्र सरकारनं मागील काही वर्षापासून जे काही कामगारांनी, कष्टकऱ्यांनी अनेक वर्ष संघर्ष करून जे काही कामगार कायदे मिळवले होते, जे काही एकोणतीस कामगार कायदे होते, ते कामगार कायदे संपुष्टात आणून नवीन चार श्रमसंहिता निर्माण केल्या आहेत. आणि त्या चार श्र- नवीन श्रमसंहितामध्ये कामगाराचं हित नसून मालकदार मालकांचं आणि भांडवलदार दार्जिनं हित कमी जपलेलं आहे. आणि त्याचा परिणाम असा होणार की येथील जो काही देशातला जो कामगार आहे हा पूर्ण देशवेड लागला जाईल, याचे जे काही मूळ अधिकार आहेत ते पूर्ण दाबले जातील आणि त्याला त्याची फक्त या ठिकाणी पिळवणूकच होईल. असं यासाठीच देशभरातील अकरा केंद्रीय कामगार संघटना, स्वतंत्र कामगार फेडरेशन आणि ज्या काही जिल्हा स्तरावरील संघटना या सर्वांनी मिळून हा संप पुकारला होता. या संपामध्ये जालना जिल्ह्यामध्ये अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर्स, शालेय पोषण आहार कर्मचारी, महानगरपालिकेतील कर्मचारी यांनी किमान वेतनाच्या मागणीला धरून त्याचबरोबर पेन्शन आणि इतर काही मागण्यांसाठी हे आजचा संप केला आहे. आणि या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, दोन तास ठिय्या पण दिलेला.
काय नाव सर आपलं?
ॲडव्होकेट अनिल मिसाळ. या सगळ्या धोरणांचा परिणाम असा होईल, येत्या काळात शेतकरी रस्त्यावर येऊन सरकारला सळो की पळो करून सोडणार आहे. सरकारने जे काही लाडकी बहीण सारखे जे काही अ, या योजना आणलेल्या आहेत त्या अ, काही वर्षातच सपोर्ट आणतील, मात्र गोरगरिबांचे जे काही हाल आहेत आणि गोरगरिबांचा जे याला अ, वाचा फोडण्यासाठी पूर्ण शेतकरी, कामगार, कष्टकरी एकत्र रस्त्यावर येतील आणि सरकारला सळो की पळो करून सोडतील, हे येत्या काळात आपल्याला दिसेलच.
काय नाव सर आपलं?
ॲडव्होकेट अनिल मिसाळ, सीआयटीयू संघटनेचा जिल्हा सेक्रेटरी.